आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघात. दौंडजवळ अज्ञात वाहन व दुचाकी अपघातात दुचाकीवरील दोघांचाही मृत्यू. रंगाच्या शिंपणाने झाली वीर येथील यात्रेची सांगता. रंगाच्या शिंपलाने रंगून निघाला अवघाची भक्तगण. जेजुरीत जिजामाता विद्यालयातील विद्यार्थी शिकतायत जर्मन भाषेचे धडे. जर्मन भाषा प्रथम स्तर परीक्षेत 35 विद्यार्थी उत्तीर्ण. वाडा पोलिसांची कारवाई. नकली नोटा अदलाबदली प्रकरणी तिघांनाही अटक. साहित्य संमेलनातील राजकीय चिखलफेकीवरून संजय राऊतांचा शरद पवारांवर हल्लाबोल. फडणवीसांच्या नेतृत्वामुळे राष्ट्रवादी शिवसेनेला मतदान, सुरेश धस यांचं वक्तव्य. ज्येष्ठ मराठी साहित्यिक, दूरदर्शनचे माजी वृत्त निवेदक अनंत भावे यांचं निधन. मस्साजोग येथून सरपंच संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख व गावकरी लाईव्ह. डोनाल्ड ट्रम्प यांनी USAIDच्या 2000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं, हजारोंना सक्तीच्या रजेवर पाठवलं. सोयरीक तर जुळली, मात्र दागिन्यांमुळे होतेय तारांबळ. सोने चांदी दरवाढीने लगीन सराईवर संक्रांत. लाभार्थ्यांचे रेशन होणार बंद. 28 फेब्रुवारीच्या आत करावी लागणार eKYC. शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीचे वेळापत्रक जाहीर. खोट्या माहितीद्वारे बदली करून घेणाऱ्या शिक्षकावर निलंबनाची कारवाई. तालुका स्तरीय समितीही राहील जबाबदार. वाळू धोरण आज जाहीर होणार, बावनकुळे यांची माहिती. 26 पासून अंमलबजावणी. एजंटामार्फत लाभ घेणाऱ्या निराधार योजनेच्या लाभार्थी लाडक्या बहिणी 8 महिन्यांनंतरही 80,000 महिला देईनात हयातीचे दाखले. आता पडताळणी अंती थांबणार लाभ. भारताच्या विजयाने शिवाजी चौक दणाणला. कोल्हापूर, इचलकरंजी, सांगलीत तरुणाईचा उत्साह टिपेला. फटाक्यांची आतषबाजी. लाडकी बहीण योजनेमुळे जिल्हा नियोजनाला अपुरा निधी. केवळ 60% रक्कम वितरित, कामे रखडली. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा.
Sandhya Live.